नमस्कार मंडळी, शिवा मालिकेत मोठा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर शिवा मालिकेचा प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की शिवाच्या घरापुढे पाना गँग आली आहे. ते जगदीशला उद्देशून म्हणतात की घेतला कोणाशी पंगा, ए चोरा आता करणार ना दंगा, दिवस भरले तुझे. त्यानंतर पाहायला मिळते की शिवा येते, तिच्या हातात तिच्या वडिलांचा फोटो आहे. प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळते की शिवा घरात जाते, ती तिच्या काकाला म्हणजेच जगदीशला कॉलरला धरून सांगते, ए जगदीश पाटील, हे घर कैलास पाटलांचं होतं आणि आताही त्यांचंच आहे आणि पुढेही त्यांचंच राहणार. पुढे ती जगदीशला धक्का मारून घराबाहेर काढते. ती बाईआजीच्या पायावर पडतो. बाईआजी जगदीशला म्हणते, ए मुडद्या, ही शिवा आहे शिवा, दिलेला शब्द मोडत नाही आणि ठेवलेला भरोसा तोडत नाही. त्यानंतर शिवा आनंदाने बाईआजीच्या हातात घराची चावी देत आहे असे दिसते. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने जगदीश काकाला घरातून धक्का मारून बाहेर काढणार आपली शिवा अशी कॅप्शन दिले आहे. दरम्यान आता कीर्ती व दिव्याचे देखील सत्य बाहेर येणार का? शिवा सासरच्या घरात कुटुंबामध्ये मतभेद झाले ते दूर करू शकणार का? हे पाहणे मालिकेत महत्त्वाचं ठरणार आहे.